झी मराठी चर्चाही होणारच शिरोळ शहरातील सर्वसामान्य नागरिकांना स्वतःचं घर मिळावं हा प्रधानमंत्री आवास योजनेचा मूलभूत हेतू असून केंद्र व राज्य शासनाच्या या योजनेतून शिरोळ शहरातील लाभार्थ्यांना घरकुलांचा लाभ मिळतो यापुढे बेघर सर्वसामान्य नागरिक आपल्या हक्काच्या घरापासून वंचित राहणार नाहीत असं प्रतिपादन डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं ते शिरोळ नगर परिषदेत झालेल्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मंजुरीपत्र वाटप सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते या कार्यक्रमात एकूण त्र्याण्णव लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आलं यामध्ये रमाई आवास योजनेतील सात घरांचाही समावेश आहे या योजनेमुळे गरजू कुटुंबांना सुरक्षित निवारा मिळून त्यांचे जीवनमान उंचावण्यास मदत होणार असल्याचंही अटरावकर यांनी सांगितलं यावेळी त्यांनी शिरोळ शहराच्या पाणीपुरवठा योजना भुयारी गटार योजना तसेच जिल्हा वार्षिक योजनेतून मंजूर झालेल्या विविध विकास कामांचा आढावा घेतला यावेळी मुख्याधिकारी अजय नरळे यांनी प्रधानमंत्री आवास योजनेबाबत सविस्तर माहिती दिली शिरोळ शहरात या योजनेअंतर्गत किती लाभार्थ्यांना घर उपलब्ध होणार आहेत यासोबतच सुरू असलेल्या इतर विकास कामांची माहिती त्यांनी दिली नगर अभियंता श्रीधर डुबोले यांनी योजनांच्या अंमलबजावणीची माहिती दिली या सोहळ्यात लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचा हास्य झळकत होता अनेकांनी स्वतःच घर मिळण्याच्या नादात किंवा त्याच्या आनंदात आमदार डॉ यड्रावकर यांच्यावर शासनाचे आभार मानले या प्रसंगी प्रतापसिंह पाटील शिवाजी गावडे देशमुख बजरंग काळे आयुब मिस्त्री रावसाहेब मलिकवाडे दिलीप माने उल्हास पाटील अमर शिंदे यांच्यासह नगर परिषदेचे पदाधिकारी लाभार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते